टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीची वीणा, टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीची वीणा, माऊली निघालो पंढरपुरा, हरिमुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. रामकृष्ण हरी मंडळी, आषाढी एकादशीच्या निमित्तानं अवघा महाराष्ट्र हा विठुरायाच्या नामरंगात रंगून गेलेला आहे. सर्व तरुवेलींवर विठुरायाच्या प्रकाशाचे तेज पडून त्यातून एकच हरिनामाचा गजर दुमदुमत आहे. तर अशा या आपल्या आपुलकीच्या उत्सवाबद्दल आज आपण आणखी माहिती घेणार आहोत. चला तर मग आज याचा जवळून अनुभव घेऊया व माऊलीच्या सर्व पालखीची माहिती करून घेऊया. Aashadi Ekadashi म्हणजे आपल्या पवित्र महाराष्ट्राला लाभलेला आपला आवडता सण. तसेच आपल्याला थोर संत परंपरा लाभल्याने याचे महत्त्व आणखीनच वाढते. वर्षभरात एकूण चोवीस Ekadashi येतात. प्रत्येक महिन्यात दोन, एक शुक्ल पक्ष व एक कृष्ण पक्षात, अशा एकूण चोवीस Ekadashi तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. येणाऱ्या प्रत्येक एकादशीला एक विशिष्ट महत्त्व असतं, परंतु त्यातही आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या आषाढी एकादशीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. यास प्रबोधिनी Ekadashi तसेच देवशयनी Ekadashi व Aashadi Ekadashi असे संबोधले जाते. आषाढी एकादशीपासून श्रीहरी विष्णू हे चार महिने क्षीरसागरात विसावतात व त्यानंतर चार महिन्यांनी येणाऱ्या देवठाणी एकादशीपासूनच सर्व शुभ व मंगल कार्याला सुरुवात केली जाते. तर मग समजलं ना आज यामागचं रहस्य? मुखी हरिनाम वाट चाले पंढरपूर, तल्लीन भक्तीत माऊलीचा गजर, भक्त सारे जमती नदीच्या काठावरी, कानडा राजा माझा उभा विटेवरी. आपल्या महाराष्ट्रात एक महिना आधीपासूनच समस्त वारकरी मंडळी आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी पंढरपुराकडे प्रस्थान करतात. जगण्याचं बळ देणारी विठ्ठला अशी तुझी वारी असे म्हणत अनेक वृद्ध माता माऊली यांच्या शरीरामध्ये एक वेगळंच तेज संचारतं व त्या तारुण्यात प्रवेश करतात आणि सर्व तहान भूक हरपून विठ्ठलाकडे पायी कूच करतात. हीच तर खरी वारीची मजा. वारीची परंपरा ही आठशे वर्षांपेक्षाही अधिक जुनी आहे. महाराष्ट्रातील विविध गावातील तसेच प्रत्येक कानाकोपऱ्यातील लाखो भाविक हे विठ्ठलाच्या नामाचा गजर करत पायी पंढरपुराकडे प्रस्थान करतात. आषाढ आणि कार्तिक या दोन्ही एकादशीला वारी होते, परंतु आषाढ महिन्यातील वारी ही खूपच मोठी आणि विशेष महत्त्वाची मानली जाते. आळंदीमधून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका तसेच देहू येथून संत तुकाराम महाराजांच्या पादुका घेऊन palkhi रथ हा पंढरपुराकडे मार्गस्थ होतो. सुंदर येते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या, तुळशीचे हार गळा कासे पितांबर, सर्वदा आवडे निरंतर तेची रूप. असा पांडुरंग सुद्धा आपल्या भक्तांना भेटण्यासाठी व्याकुळ झालेला असतो. पंढरीच्या वारीची परंपरा ही फारच जुनी आहे. सुमारे तेराव्या शतकाच्या काळात याचा उल्लेख झालेला आपल्याला दिसून येतो. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या घराण्यात पंढरपुराच्या वारीची प्रथा होती, तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी भागवत धर्माची पताका आपल्या खांद्यावर घेऊन त्यात सर्व जाती जमातीच्या लोकांना सामील करून घेतले व त्याचेच पुढे व्यापक स्वरूप संत नामदेव महाराज तसेच तुकाराम महाराज यांनी तीच परंपरा पुढे चालू ठेवली. ज्ञानेश्वरीची रचना करणारे ज्ञानी याचे राजा अर्थातच संत ज्ञानेश्वर महाराज. तर जाणून घेऊया ज्ञानोबांच्या पालखीबद्दल. हैबत बाबा हे सातारा जिल्ह्यातील आरफळ गावचे देशमुख होते. त्यांच्या प्रेरणेने वारीला विशेष महत्त्व प्राप्त झाले. तसेच आजच्या आधुनिक युगातही सर्व स्तरातील लोकांचा वारी हा आस्थेचा विषय झाल्याचे आपल्याला दिसून येते. हैबत बाबांनी संत ज्ञानेश्वरांच्या पादुका पालखीत घालून दिंडीसह ऐश्वर्याने व थाटाने पंढरपुरास नेण्यास सुरुवात केली. तिला आज अद्वितीय असे स्वरूप प्राप्त झाले आहे. या वारीस लागणारे हत्ती, घोडे इत्यादी हे श्रीमंत राजासाहेब पुरवत असत व त्यानंतर संबंधित राजे तसेच पेशवे हे आर्थिक खर्चासाठी सहाय्य करत असत. त्यानंतर सरकारने अठराशे बावन्न मध्ये पंच कमिटी स्थापन करून ज्ञानेश्वरांच्या पालखीची व्यवस्था केली. माऊलीच्या पालखीला बैलजोडी देण्याचा मान हा आळंदी गावातील सहा कुटुंबांना मिळतो. आळंदीहून पंढरपूरला जाताना वारी अठरा दिवसात जाते, तसेच परतीचा प्रवास मात्र निम्म्या दिवसात पूर्ण करते. आळंदीवरून पालखीचा मार्ग हा आळंदी, पुणे, सासवड, लोणंद, फलटण, माळशिरस, वेलापूर, भंडीशेगाव, वाखरी व पंढरपूर असा असतो. वाखरी येथे शेवटचे रिंगण होते. रिंगणबद्दल आपण अधिक जाणून घेणारच आहोत. देह देवांचे मंदिर, त्यात आत्मा परमेश्वर. देह देवांचे मंदिर, त्यात आत्मा परमेश्वर. जशी उसात हो साखर, तसा देहात हो ईश्वर, तसा देहात हो ईश्वर, असा संदेश देणारे संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या पालखीबद्दल आता आपण जाणून घेणार आहोत. तुकाराम महाराजांचे पूर्वज विश्वंभर बाबा हे ज्ञानदेव तसेच नामदेव महाराजांच्या समकालीन होते. त्यांनी वारीची परंपरा सुरू ठेवली. तसेच तुकोबाराय सुद्धा स्वतः चौदाशे टाळकरी घेऊन शुद्ध आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुराला जात असत. त्यांच्या निधनानंतर त्यांचे कनिष्ठ पुत्र नारायण महाराजांनी ही प्रथा पुढे सुरू ठेवली व देहू या देवस्थानाचा सर्वांगीण विकास त्यांनी केला.
तुकाराम महाराजांची palkhi ही देहू, पुणे, लोणी काळभोर, यवत, वरवंड, बारामती, इंदापूर, अकलूज तसेच वाखरी येथून पंढरपुराकडे मार्गस्थ होते. आता आपण जाणून घेऊयात वारीतील काही लोकप्रिय वैशिष्ट्ये. पहिले म्हणजे रिंगण. कडूस फाटा, वेलापूर तसेच वाखरी येथे रिंगण होते. मोकळ्या मैदानामध्ये वारकरी परस्परांचे हात धरून गोलाकार उभे राहतात व मधल्या जागेमध्ये ज्ञाने ज्ञानेश्वरांचा घोडा धावतो. यालाच माऊलीचा अश्व असे म्हणतात. यावर स्वतः ज्ञानेश्वर महाराज आरूढ होतात अशी वारकरी संप्रदायामध्ये धारणा आहे. आहे की नाही मजेशीर? दुसरे वैशिष्ट्य आहे धावा. धावा म्हणजे धावणे. असे मानले जाते की संत तुकाराम महाराजांना पंढरपूरकडे पायी चालत जात असताना वेळापूर येथील छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाच्या देवळाच्या कळसाचे दर्शन झाले व तेथून विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीने संत तुकाराम महाराज हे पंढरपूर पर्यंत धावत गेले. याचे स्मरण करून सर्व वारकरी मंडळी ही वेळापूर पासून पंढरपुराकडे धावत जातात. यानंतरच्या काळात महाराष्ट्रात अनेक पालख्या उदयास आल्या, जसं की संत निवृत्ती महाराज, सोपानदेव महाराज, संत मुक्ताई, एकनाथ महाराज तसेच नामदेव महाराजांच्या पालख्या महाराष्ट्रात सुरू झाल्या. मित्रांनो, आजच्या आधुनिक युगातही आपण पंढरीच्या वारीकडे त्याच आस्थेने व विचाराने पाहतो. ही आपल्या महाराष्ट्राला लाभलेल्या प्रबोधक संत परंपरेचीच देण आहे. आपण खरंच भाग्यवंत आहोत, असा अनमोल वसा आपल्याला लाभला. संपूर्ण वारीमध्ये निर्माण होणारा उत्साह, त्यामधून मिळणारे समाधान तसेच विठुरायाची होणारी भक्ती, अगदी मनमोहक प्रसंग. ही पंढरीच्या वारीची परंपरा आपण अशीच अविरत सुरू ठेवूया व विठुरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन नव्या जगामध्ये वावरूया. शेवटी पांडुरंगाकडे एकच म्हणणं, वरद हस्त लाभो तुझा सकळांसी, वरद हस्त लाभो तुझा सकळांसी, सुखी ठेव सदैव आम्हा लेकरांसी. राम कृष्ण हरी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.